नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nagnath बाबूराव Usture आज आपल्यासमोर एक अतिशय महत्त्वाचा लेक्चर घेऊन आलोय. मित्रांनो, महाराष्ट्र मुलकी प्रशासनातील, महसूल प्रशासनातील गाव स्तरावर काम करणारा तलाठी आहे ना. <clears throat> तर बघा, या तलाठीला विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेमध्ये पटवारी म्हणतात, पटवारी आहे ना. आता गाव स्तरापासून जिल्हा स्तरावर जी मुलकी प्रशासनातली पदं राहतात, महसूल प्रशासनातली पदं राहतात, त्याचा अगोदर आपण अग्रक्रम अग्रक्रम बघू. तर पहिलं गाव स्तरावरचं पद राहतंय मित्रांनो तलाठी आहे ना. दुसरं पद राहतंय बघा कोणतं, महसूल प्रशासनातलं बरं, गाव स्तरापासून जिल्हा स्तरावर कोण, तर दुसरं राहतंय मित्रांनो मंडल अधिकारी. आणि तिसरा असतंय कोण बघा, बघा गाव स्तरावर तलाठी, त्याच्यानंतर मंडल अधिकारी है ना, त्याच्या पुढे जाऊन नायब तहसीलदार, नायब तहसीलदार बरं, आणि त्याच्या पुढे जाऊन है ना त्याच्या वरचा अधिकारी असतो तहसीलदार, आणि त्याच्यावरही कोण असतंय मित्रांनो तर प्रांत अधिकारी, आणि त्याच्यावरही कोण असतो तर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी. आता एखादा विद्यार्थी जेव्हा तलाठी परीक्षा पास होतो है ना, तर त्याला प्रमोशनच्या माध्यमातून शेवटी नायब तहसीलदारापर्यंत पद मिळते है ना. म्हणून लक्षात ठेवायचं की तलाठी हा वर्ग तीन दर्जाचा अधिकारी आहे आणि गाव स्तरापासनं आहे ना, त्याच्या वरचा अधिकारी मंडलाधिकारी, त्याच्यावरी नायब तहसीलदार, त्याच्यावरी तहसीलदार, त्याच्यावरी प्रांत अधिकारी आणि सर्वात शेवटी जिल्ह्याचा जिल्हाधिकारी. म्हणजे महसूल प्रशासनामध्ये कशी उतरंड राहते तर या पद्धतीची उतरंड राहते, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, खूप महत्वाचा आहे ना. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय बघा, आता मग याच्यानंतर काय लक्षात ठेवायचं तुम्हाला की बाबा नेमकं काय पद आहे है ना, कुठल्या शतकामध्ये हे तलाठी नावाचं पद होतं, ह्याच्यावर सुद्धा आपण मित्रांनो भाष्य करू. आता बघा की <clears throat> कुठल्या शतकामध्ये हे तलाठी नावाचं पद होतं है ना. आता खरं तर मुघलांच्या काळामध्ये सुद्धा हे पद होतं, इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा हे पद होतं, पण वेगवेगळ्या नावानं संबोधलं गेलं है ना. म्हणजे सोळाव्या शतकातला हा कर्मचारी होता, पण तलाठी हा शब्दप्रयोग नव्हता है ना. हिंदी भाषेमध्ये पटवारी हा शब्दप्रयोग होता. म्हणून लक्षात ठेवायचं काय की सोळाव्या शतकातला हा कर्मचारी आहे, लक्षात ठेवा बरं, खूप महत्वाचं है ना. आता बघा हो का है ना, एकच मिनिट हा, हा तर ओके, चला हो का, इथं लक्षात ठेवा, सोळाव्या शतकातला कर्मचारी, पण नाव तलाठी का नाही है ना, पटवारी. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आपल्या महाराष्ट्रामध्ये मग गावचं प्रशासन करण्यासाठी है ना तलाठी आपण म्हणतो. आता मग कुठल्या कुठल्या राज्यामध्ये म्हणतात बघा तलाठी, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण तलाठी म्हणतो. गुजरात या राज्यामध्ये सुद्धा गावचं जे प्रशासन करणारा महसूल प्रशासनातला कर्मचारी आहे त्याला तलाठी म्हणतात. आणि कर्नाटकामध्ये सुद्धा आहे ना तलाठीच म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावानं या तले तलाठ्याला ओळखले जाते. आता मग इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की ग्रामलेखापाल आहे ना, कर्णम आंध्र प्रदेशमध्ये म्हणतात बरं, हो का, ग्रामलेखापाल कुठल्या राज्यात म्हणतात तर मित्रांनो कर्णम सुद्धा म्हणतात बरं आंध्र प्रदेशामध्ये आहे ना. पण आपल्या महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकामध्ये तलाठीच म्हणतात. त्याच्या पुढे जाऊन मित्रांनो लेखापाल आहे ना, बघा शब्द प्रयोग कसे आहेत हे सुद्धा प्रश्न विचारतील बरं. लेखापाल आता कुठं म्हणतात तर उत्तर प्रदेशामध्ये आणि उत्तराखंडमध्ये है ना. गावचं महसूल प्रशासन किंवा महसूल प्रशासनातला सर्वात शेवटचा घटक त्याला काय म्हणतात तर लेखापाल म्हणतात है ना, युपी म्हणजे उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये. आणि त्याच्या पुढे जाऊन मित्रांनो पटवारी मध्य प्रदेश, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल है ना. बघा हो का, पटवारी कुठं म्हणतात तर मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि तेलंगणा. आता खरं तर हे जे मुलकी प्रशासनातलं पद आहे तलाठी, पटवारी आहे ना, आता या रचनेवर सुद्धा विचारतील बरं, कारण परीक्षेला काय विचारतील याचा नियम नाही है ना. महाराष्ट्रात तलाठी म्हणतात, मग मध्य प्रदेश, तेलंगणा, पश्चिम बंगालमध्ये काय म्हणतात, आंध्रामध्ये या तलाठ्याला काय म्हणतात है ना, किंवा उत्तर प्रदेश किंवा उत्तराखंडमध्ये या तलाठ्याला काय म्हणतात तर लेखापाल म्हणतात. म्हणजे हा सुरुवातीचा जो काही संदर्भ आहे ते तुम्ही क्लिअर करणं खूप महत्वाचं आहे है ना. ओके, जायचं पुढे. आता बघा इथं अजून एकदा सांगतो मी की महसूल प्रशासनातला सर्वात शेवटचा घटक गाव स्तरावर का काम करणारा कर्मचारी म्हणजे तलाठी, त्याला हिंदीत पटवारी म्हणतात. सोळाव्या शतकातला कर्मचारी आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखलं जात आहे, पण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकामध्ये तलाठी म्हणतात है ना. ग्राम लेखापाल आंध्रामध्ये म्हणतात, लेखापाल उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये म्हणतात, आणि पटवारी मध्य प्रदेश, तेलंगणा आणि पश्चिम बंगालमध्ये म्हणतात, पण महाराष्ट्रात मात्र तलाठीच म्हणतात. क्लिअर? ओके. आता त्याच्यानंतर पुढे बघा है ना, पुढे जाऊ आपण. <clears throat> आता मग हा जो काही तलाठी आहे है ना, तर बघा वरी लिहितो मी म्हणजे तुम्हाला लक्षात राहील, तलाठी. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, काय की दिल्लीचा एक बादशाह होता शेरशाह सुरी. काय म्हणालो मी? दिल्लीचा बादशाह होता बरं, कोण? तर शेरशाह सुरी नावाचा दिल्लीचा बादशाह होता. आणि दिल्लीचा बादशाह जो शेरशाह सुरी होता त्याच्या दरबारामध्ये राजा तोरडमल नावाचे एक भू अभिलेख मंत्री होते, है ना. मी काय म्हणालो बघा, दिल्लीचा बादशाह शेरशाह सुरी याच्या दरबारामध्ये राजा तोरडमल नावाचे भूलेख मंत्री होते, है ना, भू अभिलेख मंत्री होते. काय म्हणालो मी की दिल्लीचा बादशाह शेरशाह सुरी याच्या दरबारामध्ये राजा होता. राजा कोण राजा होता मित्रांनो? तर तोरडमल नावाचे, है ना. लक्षात ठेवा बरं, खूप महत्वाचं आहे काय. तोरडमल नावाचे कोण होते? तर लक्षात ठेवायचं भू अभिलेखागार, है ना, भू अभिलेखगार किंवा मंत्री होते, है ना, असं लक्षात ठेवायचं का. हा, तर दिल्लीचा बादशाह शेरशाह सुरी याच्या दरबारामध्ये राजा तोरडमल है ना नावाचे भू अभिलेख मंत्री होते. मंत्री होते बरं हे. आता हा भू अभिलेख मंत्रीच म्हणजेच तलाठी, पटवारी असं म्हणलं तर ते चुकीचं नाही. आणि मग नंतरच्या काळामध्ये आहे ना, नंतर पुढे बरं तर अकबराच्या दरबारामध्ये, अकबर आहे ना, अकबर अकबर बादशहाच्या दरबारामध्ये आहे ना ते नवरत्नापैकी एक होते, है ना, खूप महत्वाचं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की जमिनीशी संबंधित कामासाठी आणि मग मुघलांच्या काळामध्ये किंवा हिंदी भाषेमध्ये पटवारी पदाची निर्मिती त्या काळातच झाली, है ना. कशासाठी? जमिनी संबंधी कामासाठी, महसूल गोळा करण्यासाठी, है ना. म्हणून लक्षात ठेवायचं हो का, अकबराच्या दरबारामध्ये नवरत्नापैकी ते एक होते. कोण? तर भू अभिलेख मंत्री. आणि मग नंतरच्या काळामध्ये आहे ना जमिनी संबंधी कामासाठी पटवारी पदाची निर्मिती झाली. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, इंग्रजांच्या काळामध्ये पुन्हा आहे ना काय झालं मग, तर अठराशे चौदा मध्ये काय केलं बघा इंग्रजांनी, आहे ना, अठराशे चौदाच्या अधिनियमानुसार या पदाची निर्मिती झाली. पण कुठल्या? पटवारी, आहे ना. अठराशे चौदाचा अधिनियम आणि या अधिनियमानुसार काय झालं तर या पदाची निर्मिती झाली. परीक्षेला काय विचारतात बघा, आहे ना, या पदांची निर्मिती झाली. आता तुम्हाला परीक्षेला असं विचारतात की बाबा की पटवारी पदाची निर्मिती कधी झाली, तर अठराशे चौदा मध्ये जो इंग्रजांनी निर्माण केलेला अधिनियम आहे किंवा अठराशे चौदाच्या अधिनियमानुसार या पदाची निर्मिती झाली आहे ना. कशासाठी हे पद निर्माण केलं तर ग्रामीण भागाचा सरकारी हिशोब किंवा दप्तर सांभाळण्यासाठी आहे ना हे पटवारी किंवा तलाठी नावाचं पद निर्माण झालं. आणि इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, काय बघा की नंतरच्या काळामध्ये आहे ना, कधी तर एकोणीसशे अठरामध्ये आहे ना, एकोणीसशे अठरामध्ये आहे ना काय झालं बघा की राजश्री शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये कुलकर्णी वतने नष्ट केली आहे ना. कुणी? एकोणीसशे अठरामध्ये बरं, राजश्री शाहू महाराज यांनी काय केलं की कुलकर्णी वतने नष्ट केली आहे ना. आणि पगारी तत्वावर कुठलं पद निर्माण केलं? तलाठी नावाचं पद निर्माण केलं. म्हणून लक्षात ठेवायचं, तलाठी या शब्दाचा जनक कोण तर छत्रपती शाहू महाराज असं म्हणलं तर ते चुकीचं नाहीये. आणि मग लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीनं आहे ना. आता बघा इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ऐतिहासिक पार्श्वभूमी या पदाची. पहिला मुद्दा मी सांगितला, दिल्ली बादशाह शेरशाह सुरी याच्या दरबारामध्ये राजा होता तोरडमल आहे ना. आणि या तोरडमल नावाचे आहे ना कोण होते तर भू अभिलेख मंत्री होते, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, पुढे अकबराच्या दरबारामध्ये ते नवरत्नापैकी एक झाले आणि जमन जमिनी संबंधी कामकाजासाठी पटवारी पदाची निर्मिती झाली अठराशे चौदाच्या अधिनियमानुसार आहे ना. जर विचारलं की पटवारी नावाचं पद कधी निर्माण झालं तर अठराशे चौदाच्या अधिनियमानुसार झालं, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि ग्रामीण भाग म्हणजे ग्रामीण भागामधले जे काही सरकारी हिशोब आहेत दप्तर सांभाळण्यासाठी हे पद निर्माण केलं. आणि नंतरच्या काळामध्ये एकोणीसशे अठरामध्ये राजश्री शाहू महाराजांनी कुलकर्णी वतने नष्ट केली आणि पगारी तत्वावर तलाठी नावाचं पद निर्माण केलं. ओके, खूप महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. चला पुढे जाऊ आपण मित्रांनो. आता त्याच्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, <clears throat> आता मग या तलाट्याची निवड कोण करतंय असं विचारतात बरं. तलाठी निवड कोण करतंय असं विचारतात, पहिला मुद्दा. तर बघा या तलाट्याची निवड होते जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून. जिल्हा निवड मंडळ स्पर्धा परीक्षेतून. आता खरं तर आहे ना जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ही परीक्षा व्हायची, पण आता काही संस्था महाराष्ट्र सरकारने निर्माण केल्या याची निवड करण्यासाठी आहे ना. आता तलाट्याची परीक्षा टी सी एस घेत आहे, आणि जिल्हा परिषदेच्या अंडर ज्या काही पदं असतात तर I B P S घेते, संस्था घेते बरं, पण जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून या तलाट्याची निवड होते स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून. पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा, आता मग याची नेमणूक कोण करतंय असं विचारतात. कोणाची नेमणूक? तर तलाट्याची नेमणूक कोण करतंय? निवड जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून टी सी एस नावाची संस्था घेते. आता मग नेमणूक कोण करतोय? तर जिल्हाधिकारी करतात. जिल्ह्याचा जिल्हाधिकारी कोणाची नेमणूक करतात? तर तलाट्याची नेमणूक करतात. खूप महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की तलाट्यासाठी काय शैक्षणिक पात्रता आहे असं जर विचारलं आहे ना, तर बघा हो का, शैक्षणिक पात्रता काय आहे? तर किमान पदवी असायला पाहिजे. पदवी म्हणजे आहे ना graduation, B A, B com, B S C आहे ना, ही पदवीची परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. आता पूर्वी दहावी पास आहे ना अशी रचना होती, पण अलीकडे ग्रॅज्युएशन म्हणजे बी ए असणाऱ्या विद्यार्थ्यालाच काय केलं जात आहे, इथं फॉर्म भरण्याची संधी दिली जाते, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की या तलाट्यासाठी काय अधिनियम आहे असं जर विचारलं तर बघा कुठल्या अधिनियमानं आहे ना हा तलाठी काम करतो किंवा त्याची नेमणूक होते असं जर विचारलं तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे ना, हे सुद्धा तुम्हाला सांगायचं बरं, लक्षात ठेवायचं, खूप महत्वाचं. महाराष्ट्र आहे ना, मी शॉर्टमध्ये लिहितोय का, जमीन महसूल अधिनियम अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार आहे ना हा तलाठी नेमला जातो आणि त्याची निवड होते. आणि गावच्यासाठी आहे ना प्रत्येक सज्जासाठी एक किंवा अनेक तलाठी नेमले जातात. लक्षात ठेवायचं, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार प्रत्येक सज्जाकरता एक किंवा अनेक तलाठी नेमले जातात. तलाठी नेमण्याचा अधिकार कलेक्टरला आहे, म्हणून लक्षात ठेवायचं या अधिनियमानुसार एक किंवा अनेक तलाठी नेमले जातात है ना. हा अधिनियम खूप महत्वाचा आहे बरं. जर विचारलं तुम्हाला की तलाठ्यासाठी कुठला अधिनियम काम करतो किंवा कुठल्या अधिनियमानं तलाठी काम करतो, नेमणूक होते, निवड होते, हे सगळे प्रश्न. आणि म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट लक्षातच ठेवायचं. आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की या तलाठी कार्यालयाला काय म्हणतात असं विचारतात बरं. तर बघा हो का की तलाट्याचं जे कार्यालय आहे, कार्यालय त्याला काय म्हणतात? तर तलाट्याच्या कार्यालयाला मित्रांनो सज्जा म्हणतात, सज्जा आहे ना, सज्जा म्हणतात बरं, सज्जा किंवा साझा सुद्धा म्हणतात, साझा, साझा आहे ना, पण आधुनिक भाषेमध्ये सज्जाच म्हणतात, सज्जा.
आता मग इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तलाट्याच्या कार्याला काय म्हणतात? सज्जा किंवा साझा. आणि एक किंवा तीन गावच्या समूहासाठी, मी काय म्हणालो बघा, एक किंवा तीन गावे, एक किंवा तीन गावे याच्या समूहासाठी, समूहासाठी है ना, एक किंवा तीन गावच्या समूहासाठी एक तलाठी असतो, एक तलाठी असतो, है ना. त्याच्या कार्याला काय म्हणतात? सज्जा म्हणतात किंवा साझा म्हणतात. हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की हा जो तलाठी आहे तो कुठल्या दर्जाचा कर्मचारी आहे असं जर विचारलं तर बघा, वर्ग तीनचा हा काय आहे तर कर्मचारी आहे, है ना. खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की या तलाट्यावर नजीकचं नियंत्रण कोणाचं राहतंय तर सर्कल ऑफिसर किंवा मंडल अधिकाऱ्याचं राहते. हा सुद्धा प्रश्न पडलाय बरं की तलाट्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते. आता मी मगाशी उतरण सांगितले तुम्हाला, तलाठी झाल्याच्या नंतर मंडल अधिकारी आहे ना, मंडल अधिकाऱ्यालाच काय म्हणतात मित्रांनो? हा, सर्कल ऑफिसर. त्याच्यावरी असतो नायब तहसीलदार, त्याच्यावरी असतो तहसीलदार, त्याच्यावरी असतो प्रांत अधिकारी आणि सर्वात शेवटी असतो जिल्हाधिकारी. म्हणून जर विचारलं परीक्षेला, काय विचारलं की तलाट्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते असं जर विचारलं तर लक्षात ठेवायचं हो का, सर्कल ऑफिसर, सर्कल ऑफिसर किंवा मंडल अधिकारी नजीकचे नियंत्रण असते. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे, कारण हे परीक्षेला विचारतात. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता मग जेव्हा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून या तलाट्याची निवड होते त्याला प्रशिक्षण सुद्धा देतात. आता मग कुठं प्रशिक्षण देतात असं विचारतात बरं, कुठं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रशिक्षण देतात, आहे ना. आता त्याचा तक्ता सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येते बघा की तलाट्याला प्रशिक्षण दिलं जाते नोकरी लागल्याच्या नंतर, स्पर्धा परीक्षेत पास झाल्याच्या नंतर बरं प्रशिक्षण. आता मग कुठं देतात प्रशिक्षण तर छत्रपती संभाजीनगरला देतात, आहे ना. बघा हो का, प्रशिक्षण कुठं तर लक्षात ठेवायचं छत्रपती संभाजीनगर, आहे ना. पूर्वी औरंगाबाद नाव होतं, आता छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवा बरं. आता मग किती महिन्याचं प्रशिक्षण असतंय तर बघा इथं लक्षात ठेवा हो का, नंबर एक आहे ना. त्याच्यानंतर मित्रांनो प्रशिक्षणाचं ठिकाण प्रशि प्रशिक्षणाचं ठिकाण म्हणजे कुठल्या ठिकाणावर प्रशिक्षण दिलं जातंय. आणि तिसरा मुद्दा आहे कालावधी, है ना, तलाठ्याला किती कालावधीसाठी ट्रेनिंग दिली जाते, प्रशिक्षण दिलं जाते. आता एखादा विद्यार्थी जेव्हा है ना स्पर्धा परीक्षा पास होतो तेव्हा काय केलं जाते बघा की महसूल प्रबोधनी है ना, हो का, इथं अनुक्रमांक आहे, इथं नंबर एक महसूल प्रबोधनी आहे ना, महसूल प्रबोधनी पायाभूत प्रशिक्षण इथं दिलं जाते बरं, पायाभूत प्रशिक्षण. आता मग हे महसूल प्रबोधनी कुठं आहे तर छत्रपती संभाजीनगरला आहे, हो का, है ना, जे पायाभूत प्रशिक्षण दिलं जातं, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट की या तलाठ्याला मग हे महसूल प्रबोधिनीमध्ये पायाभूत प्रशिक्षण किती महिन्यासाठी द्यावं लागतं किंवा दिलं जातं तर मित्रांनो चार महिने सुरुवातीचे ट्रेनिंग घ्यावी लागते बरं, महसूल प्रबोधनी पायाभूत प्रशिक्षण. ओके, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट आहे ना, आता मग नंतर कुठं प्रशिक्षण होत आहे का तर होत आहे बघा कुठं, नंबर दोन की अनुभवी तलाठी कार्यालय आहे ना, कुठल्याही सज्जाचं अनुभवी तलाठी कार्यालय. आता बरेचसे जुने जे तलाठी असतात ना त्यांच्या हाताखाली काम करावं लागते, ट्रेनिंग असल्यासारखंच. आणि मग किती महिने काम करावं लागतंय अनुभवी तलाठी कार्यालयामध्ये तर दोन महिने मित्रांनो काम करावं लागतंय, है ना. म्हणजे एकूण जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे हो का, चार आणि दोन सहा महिने, म्हणजे सुरुवातीचे सहा महिने ह्याने ट्रेनिंग घेतल्याच्या नंतरच त्याला एखाद्या गावचं कार्यालय सज्जा आहे ना त्या ठिकाणी नेमलं जातंय. एक किंवा तीन गावच्या समूहासाठी एक तलाठी काम करतो. आणि मग महसूल प्रशासनातला, मुलकी प्रशासनातला अतिशय महत्वाचा कर्मचारी असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, मग तलाठी काय कामं करतोय असं सुद्धा विचारतात बरं, प्रशिक्षणावर शंभर टक्के प्रश्न विचारतात. महसूल प्रबोधनी प्रबोधनी पायाभूत प्रशिक्षण देणारं जी रचना आहे ती कुठं आहे तर छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि दुसरं प्रशिक्षण अनुभवी तलाठी कार्यालयातून दिलं जातं, जे दोन महिने म्हणजे एकूण सहा महिन्याचं ट्रेनिंग दिल्याच्या नंतर हा तलाठी काय होतो बघा, तर त्याची नेमणूक गाव स्तरावर सज्जासाठी केली जाते असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. आता मग हा तलाठी काय कामं करतो असं सुद्धा विचारतात बरं, तर बघा हो का, है ना, तलाठी कामे. आता खरं तर गाव स्तरावरला हा कर्मचारी आहे, आपल्याला माहिती असलं पाहिजे काय कामं करतोय. तर बघा की जमिनीच्या संदर्भातले सात बारा आहे ना आणि आठ कोण देत आहे? तर तलाठी देत आहे. पहिला मुद्दा आहे ना. जर विचारलं सात बारा आणि आठ देण्याचे काम कोण करतंय तर तलाठी करतंय. पहिला मुद्दा क्लिअर. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, कुटुंब नियोजन कार्यक्रमाची यशस्वीपणे आहे ना, कुटुंब नियोजन कार्यक्रम यशस्वी करण्याची प्राथमिक जबाबदारी कोणाची? तलाट्याची, आहे ना. दुसरा मुद्दा, कुटुंब नियोजन कार्यक्रम, कुटुंब नियोजन कार्यक्रम आहे ना यशस्वी करण्याची जबाबदारी कोणाची? तलाट्याची. सात बारा आठ कुटुंब नियोजन आहे ना कार्यक्रमाची यशस्वी हा कार्यक्रम करणं याची यशस्वी जबाबदारी ही तलाट्याची असते, प्राथमिक जबाबदारी असते. आणि तिसरी गोष्ट लक्षात ठेवायचं की हा तलाठी काय करतो तर महसूल गोळा करतो. आता कुठला महसूल गोळा करतो बघा, तर जे शेती संदर्भातला महसूल आहे, टॅक्स आहे ना, शेतीच्या संदर्भातला महसूल हा गोळा करतो आहे ना. ग्रामपंचायतीच्या हद्दीमधला महसूल गोळा करत नाही तो गावातला, तर त्याच्यासाठी ग्रामसेवक आहे. पण हा जमिनीचा महसूल गोळा करतो असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे, मग लक्षात ठेवायचं. आणि त्याच्या पुढे पुढे जाऊन अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की शिधापत्रक तयार करणे आहे ना, राशन कार्ड म्हणतात बरं त्याला, शिधापत्रक तयार करणे कोणाचं काम? तर या तलाट्याचंच काम आहे ना. शिधापत्रक तयार करणे, गावकऱ्याला ते उपलब्ध करून देणे, अशी कामं या तलाट्याला करावी लागतात. आणि अतिशय महत्त्वाची बाब लक्षात ठेवायचं काय मित्रांनो बघा, पिकाची आणेवारी कोण ठरवते है ना, पिकाची आणेवारी ठरवणे, आणेवारी ठरवणे, दुष्काळ पडला, पीक वाया गेलं, त्याचा अहवाल देणे है ना मंडल अधिकाऱ्याला, सर्कल अधिकाऱ्याला है ना, अशी स्टेप बाय स्टेप उतरण मी मगाशी सांगितल्यासारखं. आणि दुसरी गोष्ट बघा की अतिवृष्टी झाली, नैसर्गिक आपत्तीची माहिती देणं हे सुद्धा काम कोण करतंय तर हा तलाठी करतो है ना. पिकाची आणेवारी ठरवणे, नैसर्गिक आपत्ती, आता कुठलीही आपत्ती येऊ शकते, रोग येऊ शकतो है ना, पिकावर रोग पडू शकतो, तर त्याची माहिती सुद्धा नैसर्गिक आपत्तीची माहिती या तलाट्याला गाव स्तरावरची द्यावी लागते. मंडल अधिकारी आणि तहसीलदार यांना ती माहिती द्यावी लागते है ना. अतिचा पाऊस झाला, पाऊसच पडला नाही है ना, पिकावरती रोगराई जर मोठ्या प्रमाणात येत असेल है ना, गारपीट झाली आहे है ना, किंवा मग जंगली जे काही जनावर आहेत त्यांनी नासधूस केली आहे, तर नैसर्गिक आपत्तीची माहिती वेळोवेळी मंडल अधिकारी आणि तहसीलदाराला द्यावी लागते. हे देण्याचं काम जर कोणाचं असेल तर या तलाट्याचं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, अजून काय करतो हा तलाठी असं जर विचारलं तर संपूर्ण गावामधील जमिनीचा महसूल आहे ना गोळा करणं असेल किंवा की महसूल प्रशासनातले जे काही आहे ना, आपण मगाशी सांगितलं बघा, तलाट्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंतची जी काही पदं आहेत आहे ना, गाव स्तरावर रिपोर्टिंग करणारा जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा जर कोण माणूस असेल तर हा तलाठी असतो, हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की हा तलाठी जर कुठं चुकला तर त्याला शासन कोण करतंय असं सुद्धा विचारतात बरं. तर बघा, तलाट्याला शासन कोण करतंय असं जर विचारलं, ह्यानं जर काही कामामध्ये कसोराई केली, चूक केली तर ह्याला सा शासन करण्याचा अधिकार कोणाला, तर हे लक्षात ठेवायचं, उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी त्याला शासन करतात. कोण? उपजिल्हाधिकारी आहे ना, किंवा प्रांत अधिकारी या तलाट्याला शासन करतात. म्हणजे काही चुकीचं वागलं असेल तर त्याच्यावर कारवाई सुद्धा कोण करतात असा प्रश्न परीक्षेला विचारतात. तर मग उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी त्याला शासन करतात. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, याला वेतन किती आहे. आता खरं तर वेतनाचा आकडा खूप मोठा आहे. आता किती वेतन आहे असं जर विचारलं तर बघा, वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्केचाळीस हजार शंभर आहे ना, पंचवीस हजार पाचशे ते एक्केचाळीस हजार शंभर एवढं भरघोस वेतन त्याला या पद्धतीनं दिलं जातं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, काय याचा ग्रेड पे किती आहे, तर चोवीसशे रुपये ग्रेड पे आहे. त्या ग्रेड पेमध्ये सुद्धा वाढ होते, पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे चोवीसशे रुपये अशा पद्धतीने या तलाट्याला दिला जातो. सोळाव्या शतकातला कर्मचारी आहे ना, जो पटवारी होता, आत्ताचा तलाठी आहे आणि मुलकी प्रशासनामध्ये गाव स्तरापासून काम करणारा आहे ना. आणि मग तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल आहे ना, नायब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल, प्रांत अधिकारी असेल किंवा कलेक्टर असेल, या पद्धतीनं ही उतरंडीनं काम करणारा कर्मचारी म्हणून तलाठी तुम्हाला या पद्धतीनं सांगता आला पाहिजे. आता हे आपला जो व्हिडिओ आहे तो सरळ सेवेपासनं अगदी कंबाईनच्या लेवलपर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे अतिशय महत्त्वाचं लेक्चर होतं. आणि मग जसं जसं प्रश्न पडले तसं तसं आपण गुंफण करायचा प्रयत्न केला आणि अतिशय महत्त्वाचं असणारं तलाठी हे पद आपण पाहिलं. आणि दुसरी गोष्ट सांगतो अजून एक, की आपण असे नवनवीन व्हिडिओ विद्यार्थ्यासाठी खास आपण घेतो आहे ना, यूट्यूबला घेतो. मग आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, माझ्या स्वतःच्या नावानं यूट्यूब चॅनल आहे, ते म्हणजे हो का की Nagnath Usture नावाचं आपलं यूट्यूबचं चॅनल आहे है ना. अशा अनेक व्हिडिओ आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आहे ना विद्यार्थ्यांना मोफत द्यायचं आहे. मग विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की नुसते व्हिडिओ पाहायचे नाही, तर आपलं Nagnath Usture नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर येतील है ना. आणि याचा फायदा तुम्हाला सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये होईल. इथंच थांबतो मित्रांनो, पुढल्या भागामध्ये लवकरच भेटू. धन्यवाद, thank you.